पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नवरा बायकोच्या भांडणात अकरा महिन्याच्या चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना दौंड तालुक्यातील केडगावमध्ये घडली. अवधूत मेंगवडे असे मृत झालेल्या चिमुकल्याचं नाव आहे. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला असून मिळालेल्या माहितीनुसार सचिन मेंगवडे हे केडगावमध्ये राहतात. किरकोळ गोष्टीवरून त्यांचे बायकोसोबत भांडण झाले होते. त्यावेळी बायकोने नवऱ्याला मारण्यासाठी त्रिशूळ घेतला, पण तो त्रिशूळ बाजूला भावजेच्या कडेवर असलेल्या मुलाला लागला. जखमी झालेल्या चिमुकल्याला रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्या, त्या, त्याचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. नवरा बायकोच्या भांडणात निष्पाप पुतण्याचा जीव गेल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. पोलीस पुढील तपास करीत असून दरम्यान पोलिसांनी ही घटना अंधश्रद्धेतून घडल्याचा संशय व्यक्त केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.